पुढची बातमी आहे नाशिकच्या पंचवटी परिसरातली. इथे दोन टोळक्यांमध्ये संघर्ष झाला आणि या संघर्षादरम्यान हवेत गोळीबार झाला. नाशकात हवेत गोळीबार झाल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. किरण गोटूर आमचे सहकारी प्रतिनिधी जोडले गेले आहेत. किरण, आवाज येतोय माझा?
हो सर.
पंचवटीत गोळीबार ज्या दोन टोळक्यांमध्ये झाला, ही टोळकी कोण आहेत?
तर खरं तर आधीपासून या टोळक्यांमध्ये वाद होता आणि त्यातूनच ही गोळीबारची घटना घडलेली आहे, अशा पद्धतीचं प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. पण नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. अगदी काळाराम मंदिराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या नाग चौक परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे आणि या घटनेनंतर परिसरामध्ये एक भीतीचं सुद्धा वातावरण आहे. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक चौकशी पोलीस करताना बघायला मिळते.
धन्यवाद किशोर या सगळ्या माहितीच्यासाठी.